धुळे शहरात वारंवार होणाऱ्या खंडित वीज पुरवठ्यामुळे नागरिकांसह व्यापारी बांधव देखील मेटाकुटीला आलेत. शहरात थोडेही वादळ, वारा, पाऊस आला किंवा फ्यूज उडाला तर लगेच अर्ध्याहून अधिक शहर अंधाराच्या छायेखाली जाते. अनेक ठिकाणी वाकलेले खांब, लोंबकळत असलेल्या विजेच्या तारा, उघड्या असलेल्या डिप्या आणि डिप्यांमधून वेळोवेळी होणारे शॉर्ट सर्किट यामुळे रात्री अपरात्री वेगळ्या ठिकाणी होणारे बिघाड या संकटावर अपुऱ्या साहित्यासह धुळेकरांना वीज पुरवठा सुरळीत व्हावा याकरिता विद्युत वितरण कंपनीच्या वेगवेगळ्या विभागातील वायरमन हे रात्रंदिवस काम करीत असतात. विशेष म्हणजे आजही वायरमनांकडे जोडणीसाठी लागणारे अनेक प्रगत साहित्यांचा अभाव आहे. किंबहुना ते विद्युत वितरण कंपनीकडून त्यांना वेळोवेळी पुरवले जातच नाही. अशी अवस्था असताना आपल्या जीवाची बाजी लावून हे वायरमन काम करत असतात. यावेळी अनेक वेळा नागरिकांच्या रोषाला देखील या वायरमनांना सामोरे जावे लागते, तरी देखील ते आपल्या कर्तव्याला महत्त्व देत असतात. म्हणून अशा विद्युत वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांचा गौरव आज शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने करण्यात आला आहे.
धुळे शहरामध्ये सध्या गेल्या अनेक महिन्यांपासून वारंवार विद्युत पुरवठा खंडित होतोय. एकीकडे अ, अत्यंत प्रॉब्लेम्स त्या ठिकाणी विद्युत वितरण कंपनीकडनं त्या ठिकाणी फेस केले जात आहेत. अशा अ, वेळी, अशा अ, परिस्थितीच्या वेळी अ, धुळे शहरातले विविध विविध विभागातले जे लाईनमन, वायरमन आहेत ते अतिशय चांगलं काम करून त्यांची सेवा बजावत आहेत. रात्री पहाटे ज्यावेळेला अवेळी वीज वीज जाते त्यावेळेला हे लोक रात्री पोलवरती चढून किंवा संबंधित ठिकाणी जाऊन तारांची जोडणी करून आपला जीव प्राणाला लावून त्या ठिकाणी ते काम करत असतात. सर्व संघटना आज विद्युत वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये आंदोलन करतायत. आज शिवसेना देखील विद्युत वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये आंदोलन करणार आहे. पण या ठिकाणी जे लोक प्रामाणिकपणे काम करतात अशा वायरमन लोकांचा सत्कार करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. कारण की आम्ही माहिती घेतल्यानुसार या वायरमन लोकांना वर्ष वर्षभर जे त्यांना वापरासाठी टूल किट असतील, हँडरॉड असतील, ग्लोव्ज असतील, स्क्रूड्रायव्हर असतील किंवा पकड असतील, हे साहित्यसुद्धा विद्युत वितरण कंपनीचे लोक त्या ठिकाणी पुरवू शकत नाही. वास्तविक पाहता ग्राहक संरक्षण कायद्याच्या अंतर्गत विद्युत वितरण कंपनीचा कारभार येतो. ग्राहकांना योग्य ती सुविधा देण्याचं काम त्या ठिकाणी विद्युत वितरण कंपनीचं आहे, पण ते त्यांच्या कर्मचाऱ्यांना देखील सुविधा देत नाही. अशा परिस्थितीमध्ये चांगलं काम करणाऱ्या लोकांचं आपण कौतुक केलं पाहिजे, म्हणून हा सत्कार या ठिकाणी आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी घडवून आणलेला आहे.
Jan Jagar Marathi साठी नागिंद मोरे, धुळे.